कसं मान्य करतो हे ऐका. त्यांनी आणलंय माझ्यावर दबाव, समजा पाठीमागं दबाव म्हणजे लांबून, जवळ नाही, जवळ येत नसतं आपल्याकडून. आपल्याकडे तुम्हाला मग सांगतो कसं येत नसतो, मी का दादागिरीने बोलत नाही, आपला दणका तसा आहे. इथून मागचं शोधून बघा सहा महिने एकदा मंत्री चर्चेला आलेला डबल आपल्या व्यासपीठावर आला नाही. तसे दादागिरी नाही, लांबून लांबून हिंडत दबाव आणा म्हणते, त्याच्यावर दहा टक्के घ्यायला लावा. ओबीसी कायदा सांगतो जर तर मग मराठ्यांना ओबीसी आरक्षणात का घेतला नाही? पन्नास टक्क्याच्या आत वरती का प्रवर्ग वेगळा केला? तुम्हाला कळलं नाही? मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला, जी जात मागास सिद्ध झाली ती जात ओबीसी आरक्षणात घ्यावा लागत असते. मग मराठी पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात का नाही घेतले? वर का? कारण वरचं टिकत नाही. मी त्यांना सांगितलं हे मराठी स्वीकारतील, पण कोणते मराठी ते दोन अडीचशे जणांनाच लागत आहे. दोघांची सगळ्या करोडो मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आम्हाला पाहिजे, तेच आम्ही घेणार. आणि त्या अर्ध घेत आणला आणि थोडं राहिलं आता सगळ्या सोयरीचा अंमलबजावणी. तुम्ही ते दहा टक्के ओबीसी आरक्षणात घ्या आणि ओबीसीच्या ज्या सगळ्या सवलती आहेत त्या दहा टक्क्यात पाहिजे, तर हे त्या अडीचशे लोकांसाठी मंजूर आहे. कुणीच काय बोला. मग काय करा, ह्यो निष्ठावाने म्हणजे मी ह्यो जातीपासून फुटू शकत नाही, याला एकच पर्याय, याला दहा टक्के स्वीकारायला लावा. याला दहा टक्के न स्वीकारल्यामुळं राज्यात गुलाल उधळला गेला नाही. दोन हजार अठराला आपण एसईबीसीचं आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर आपले एकशे सहा आमदार आले होते. यावेळेस मराठ्यांनी गुलाल दहा टक्के देऊन उधळला नाही. या पोरावरती दबाव उभा करा आणि याला दहा टक्के आरक्षण घ्यायला भाग पाडा. जर याने दहा टक्के हो म्हणला तर समाज गुलाल उधळतोय. म्हणजे हा सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे, याला हा म्हणायला लावा नाही तर हा काटा बाजूला करा. असा होणार नसला तर याला गुतवा, म्हणून ती एस I T नेमली. आणि मी त्या एस I टीची वाट आज सात दिवस झाले बघतो, कारण मी जर आज गेलो भावनिक लाट अशी येणार की यांचा सगळा सोपडा साफ होणार. खलास राजकारण.
आणि मी काय शाना म्हणून नाही भाऊ, मी जेलमध्ये मोर्चा काढत असतो कायद्या कायद्याचा. मी कैदी ते आतले मराठीचे मराठीचे कैदी एक करत असतो आणि त्यांना आत मराठा आरक्षण शिकत असतो मी. मुस्लिम बांधवाचे जर काही कैदी असले तर ते माझ्याकडूनच होणार तिला. त्याच्यात काही वंजारी धनगर बांधवाचे असले ते पण माझ्याकडूनच होणार. बारा बलुतेदारांचे जर काही कैदी आत असले तर ते पण माझ्याकडूनच होणार, छगन भुजबळचे सोडून बाकी सगळे माझ्याकडून मी आत्महत्या काढीत असतो. आणि यांनी मायबापांना तुम्हाला सांगतो, यांनी माझी मान जरी कापली ना, मनोज जरांगे ओबीसी हटतच नाही. आता आता मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं होतं तुम्ही माझ्या नादी लागू नका, तुम्ही गलत जागेवर खेटलात. निष्ठावंतांच्या याडपाटाच्या नादी लागायचं नाही, कारण त्या जवळ मागं पुढं काही नसतं. मला तुमचं काही लागत पण नाही, मला ना तुमचे पैसे लागत आहेत ना पद. पैसे जन्म कवाच जमत नाही, हिंदी जन्म जमत नाही तसं मला काहीच लागत नाही तुमचं. माझ्यासाठी हेच पद लय मोठं आहे. मला यांनी काय कमी पडू दिलं नाही. माझं कुटुंब बाजूला सारलं आणि या समाजाला मायबाप म्हणलं. ह्या मायबापाने माझ्या आईबापा सुद्धा मला कधी आठवण नाही होती. याच्यापेक्षा मला दुसरं काय पद पाहिजे? मी उभं आयुष्य अर्पण माझ्या समाजासाठी केलंय, मी नाही आठवत आता. मला तुमचं पद पण नको, पैसे पण. राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनले पाहिजे, ते ओबीसीतलं आरक्षणच पाहिजे. मग येईन हातात टेकलं माझ्यापुढं, आता करायचं काय? म्हणलं टाका गुतून या. मी गुतवायला तयार आहे तर कुणीच यायना. आणि मी गुती द्यावं, मला एखाद्या पोलीस स्टेशन गाडीत घेऊन चालल्यावर दोनशे किलोमीटरवर पोरं आले झोपते मग त्या गाडीला, आणि कवा नेतो मला जेलमध्ये. आणि गाडीत टायर असं लोकांना उठून घालवर मग कोण कोण बिल घेतो. आणि पुढे तुम्हाला एक आणखी सांगतो माय बापू, आपण दिलेले शब्द आतापर्यंत पाळले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. फक्त मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणते दहा टक्के दिलेलं आरक्षण मराठ्यांना मान्य. सगळे मराठे मनापासून सगळ्यांनी सांगा, तुम्हाला दहा टक्के मान्य आहे का? आपली मागणी ओबीसी आरक्षणातून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, हे सत्य आहे का? आणि हे सांगते मराठी खुश आहे. मराठी खुश नाही, तुमच्या भोवती ते चार पाच आमदार आहेत का ते खुश आहेत, मराठी नाही.
सगळ्या खुश आहे तेवढा.
तेव नाही रे, त्याचं नका नाव घेऊ, त्याचं नाव घेऊ नका. तो खुश नाही काही नाही, त्याचा रोज लागत होत, त्याला वाटलं बरं झालं लफडं तिकडे गुतलं या, ते मोकळा झाला असा रेटो खातो झोपतो सध्या देव. तेव्हा का पण माझ्यामध्ये बोलला की नाही वाजलाच म्हणून समजाय, त्याला सोडतच नाही मी.
आता सरकारचा करेक्ट कार्यक्रम.
माझा शब्द तुम्हाला मी नाही हटत आता, पण पुन्हा एकदा जर गरज पडली तुमच्या पाठबळाची मला आवश्यकता आहे ना, आशीर्वादाची सुद्धा मला उघडं पडू देऊ नका आता, कारण मी मरूच तर हटत नाही. फक्त माझ्या माझ्या शरीरानं फक्त मला साथ द्यावी आता, शरीर साथ द्यायला, फक्त शरीराला साथ द्यावा. यांच्या छाताडापासून आरक्षण नाही घेतलं तर खंडा सांगणार.